Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कोर्टाने मुंबईला झापले, सोलापूर महापालिका झोपेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोणत्याही शहरातील डिजिटल बोर्ड आणि अतिक्रमण यावर ठोस कारवाई करण्यासाठी प्रशासनातील अधिकारी सहसा तयार होत नाहीत. सोलापूर शहरातील प्रत्येक रस्त्यावर जसे मोठमोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलं आहे, त्याप्रमाणेच डिजिटल बोर्डचा पेव फुटलाय. महापालिकेची परवानगी घेतल्याशिवाय तसंच शहर वाहतूक शाखेची एनओसी घेतल्याशिवाय शहरात डिजिटल बोर्ड उभारता येत नाही. असं असलं तरीही गल्लीबोळात मोठमोठ्या प्रमाणावर डिजिटल बोर्ड उभारले जात आहेत. याकडे सोलापूर महापालिकेचं अतिक्रमण पथक तसंच झोन अधिकारी आणि महापालिकेचे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मुंबई महापालिकेला अशाच डिजिटल बोर्ड संदर्भात न्यायालयानं खडे बोल सुनावले आहेत. किमान याचा आधार घेऊन तरी सोलापूर शहरातील डिजिटल बोर्ड निघतील का आणि यापुढे ते अशाच पद्धतीनं बेकायदेशीर लावले जाणार नाहीत याकडे महापालिका लक्ष देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या गेटसमोर रस्त्यावर उभा केलेल्या विद्युत पोल ॲक्सिडेंटमुळे पडला. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार प्रत्येक गावागावात चोवीस फेब्रुवारीपासून दररोज सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत होणार रास्ता रोको. तर सोलापुरात तीन मार्चला मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको, माऊली पवार यांची माहिती. नरसय्या भंडारे यांच्या नावानं प्रत्यक्षात बोगस कागदपत्र देऊन काम करणारा सोलापूर महापालिकेतील व्यंकटेश भंडारे या कर्मचाऱ्याला करण्यात आलं बडतर्फ. सदर बझार पोलीस ठाण्यात दाखल झाला गुन्हा. हरिभाई देवकरण प्रशालेच्या पाठीमागील बाजूस उभारले चौदा बेकायदेशीर गाळे, महापालिकेनं दिली नोटीस. सोलापुरातील निर्मल कुमार फडकुले सभागृहात तीन मार्च रोजी होणार मुक्ता साळवे साहित्य संमेलन.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
आता नोंदणीकृत मजूर सोसायट्यांना मिळणार तब्बल पंधरा लाखांपर्यंत विनानिविदा काम, शासनानं काढला आदेश. जिल्हा महसूल अधिकाऱ्यांचं गेल्या तीन महिन्यांपासून तर शिपाई वर्गाचं पेमेंट गेल्या दोन महिन्यांपासून नाही, कर्मचारी संघटनेने दिलं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. काश्मीर खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी, जाणारे सर्व महामार्ग बंद. Solapur रेल्वे डिव्हिजनमध्ये येणारा दौंड मनमाड हा भाग आता सोलापुरातून कट करून पुणे विभागाला जोडला, रेल्वे बोर्डाचा निर्णय, खासदार गप्पच. नेत्यांनो, प्रचार काळात जनसामान्यांमध्ये मिसळताना महागड्या गाड्या आणि घड्याळं वापरू नका, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिल्या सूचना. आज सायंकाळी पाच वाजल्यापासून राज्यातील शासकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टर संपावर जाणार. मुंबईत तब्बल अठ्ठेचाळीस हजार डिजिटल बोर्ड्स विरोधात हायकोर्टाच्या आदेशानंतर करण्यात आली कारवाई. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या जीविताला संभाव्य धोका लक्षात घेऊन त्यांना देण्यात आली सरकारकडून वाय प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था. तीन मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची होणार बैठक.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मुंबईत आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लता मंगेशकर तसंच व्ही शांताराम आणि स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कारांचं वितरण. एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवल्यामुळे कांद्याचे भाव प्रति टन पाचशे रुपयांनी गडगडले, तर लसणाचे भाव पोहोचले चारशे रुपये किलो. नागपूर विद्यापीठाचे वादग्रस्त कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांची राज्यपाल रमेश बैस यांनी केली हकालपट्टी. पुणे, Solapur आणि मुंबईमध्ये एम डी ड्रग्सचे पुन्हा एकदा आढळून आले साठे, आंतरराष्ट्रीय कनेक्शन, देशभरात विविध ठिकाणी कारवाई.
Solapur विभागात असलेला दोनशे चोवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग आता पुणे विभागाला जोडला. पुणे विभागात आता नवीन चोवीस रेल्वे स्थानकं, Solapur विभागाचं उत्पन्न घटणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
दोन मार्चला बारामतीमध्ये पुणे विभाग स्तरावरील नमो महारोजगार मेळावा होणार. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांची माहिती. आमदार रोहित पवार म्हणाले, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे विरोधकांचा पक्ष आणि कुटुंब फोडण्यात व्यस्त असल्यामुळे राज्यात गुन्हेगारी वाढली. दोन हजार तीस पर्यंत भारतातील इक्विटी बाजारपेठ दहा लाख कोटी डॉलरवर पोहोचणार, जागतिक ब्रोकरेज संस्थेचा अंदाज. दहा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता, त्यामुळे प्रशासकीय पातळीवर हालचालींना वेग. रेल्वे खात्यातर्फे होणार विकसित भारताची रेल्वे या विषयावर निबंध, दातृत्व आणि कविता स्पर्धा, पन्नास हजार विद्यार्थ्यांना दिली जाणार बक्षिसं.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.